आता मी ह्यासनी मगाशी एक प्रश्न विचारला, म्हटले आता ह्यो तुमचा घरातलाच नाही, ह्यो सगळ्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे, सासवा सुनाचं पटतंय काय?
हं. आमचं पटतंय.
हा, ते ह्यासनी विचारलं, ते म्हणते आमच्यात पटतंय. कसं कसं पटतंय, कसं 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 पटतंय, काय करताय नेमकं?
होय, आमची कधीच भांडणं नाही तर. ते आपण कसं होतंय, तू का आली नाहीस लवकर, मी गेलो असं म्हणायचं नाही.
हा. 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 हा.
येऊन दे नाही येऊन दे, आपण चालूच करायचं, भांडणं करायची नसतात.
हा. हा.
मग हे होणार नाही.
हम्म.
ही इमारत झाली असते, झाली असते काय सांगा.
हा. हा.
ही नुसती या गायींच्या जीवावनी इथनं मागं पोरीसनी देणं घेणं लग्न वराडं केली ढोरांच्या जीवावनी.
हम्म. हम्म.
कुणाचा पैसा योग्य नाही. स्वतः दंडाव या भगवंतान पांडुरंगाने उभा केले मला, त्यानं ताकद दिली.
हम्म.
सांग पहिलं पहिल्यापासून राबता.
पहिल्यापासून तुम्ही राबताय, म्हणजे सासू असल्यापासून या
होय होय,
हा, सासू.
धार दुधाचा धंदा.
मला गावात म्हणतात बाईला सून कशी गावली अशी कामाची वागीत.
हा.
पहिल्यापासून मला नाव असं. आणि माझं दीर बी कनी.
म्हणजे आमच्या आजीला
आणि तुम्हाला सुद्धा त्याचा अप्रूप आहे.
होय,
हा.
अभिमान.
अभिमान मोठा, आपल्याला कंटाळा कधीच नाही.
हा.